हॅलो गाईज, मी सिया. Good afternoon. कारण की आता बारा वाजले, दुपार झाले. तर चला आता आम्ही शेतात जाणार आहे. तर अतुल मामा कुठे सांगते, कारण की आज नन्स मामा नाहीये, कामावर आहे ना. तर अतुल मामा आई बाबाला सोडवा सोडून यायला लागले, आता ये येत असेल.
हम्म.
तर चला शेतात जाऊन भेटूया. आणि काय काय खेळणी घेतलेत मी आधी तिकडे गेलेत खेळणी.
आ, आम्ही पोचलो शेतात.
आता चला आता चला पोचलो शेतात. आम्ही विहान आणि मी खेळतोय असं झोपून.
टेरेसवर खेळतात बघा हे.
पाणी आणलंय मी.
आता आता आम्ही आलो टेरेसवरती आणि खूप छान व्ह्यू आहे इथं. एकदम लांब लांब घर आहेत आणि आजूबाजूला सगळी शेती आहे आणि छान वाटते. म्हणजे बिल्डिंग दिसत नाही, झाड घरं दिसत नाहीत, फक्त आपलं झाडं आणि ग्रीन ग्रीन आणि ग्रीन सगळीकडे. छान वाटतंय.
सिया, बोल की तू. हा घाल.
तर गाईज, आता आम्ही चाललोय, आईची तयारी चालली आहे फटफट फटफट आमची जायची. तर झाला
संध्याकाळ झाली, आता वाजले सहा.
त्या हे ह्याच्या हे माती झालं रे.
ए बोल ना.
तर झाले आता संध्याकाळ.
कुत्रं वर जाते रे.
आणि काय काय केलं सांग की शेतात?
आपण यूज पण राहू द्या.
हा, सुट्टी नव्हती आज, स्कूल होती, पण मम्माने नाही पाठवलं.
सुट्टीच्या दिवशी आम्ही कसं एन्जॉय केलं, काय केलं? आहे माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून.
का पाठवलं नाही? बरं नव्हतं.
तब्येत ठीक होती माझी, पण मला
<laughs>
होय.
हा हा घाला की.
काय घातलं की
आणलंय कशाला मग?
हा धर
हे करणार
मग घाला किती काळी पिशवी आहे बघ.
धर, बोल.
बघ आता.
तर काय, चला आता मला थंडी वाजते म्हणून मला
तिथं धुवायला लागत नाही शेतातले.
नाही धुवायला लागत नाही.
घालायचं नव्हतं पण
हे निसर्ग आहे आपलं.
तर काय, चला आता मला थंडी वाजते म्हणून मी
पण आपलं गाडीवर जायचं आणि गाडीवर यायचं आणि इथं शेताच्या वातावरण आहे.
कान बांधायला काय आणलं नाही का रुमाल विमाल?
स्वेटर घातले. तर चला
हा म्हणू
बांधाय कान
घरी
चेन लाव,
बांधाय.
मुलाला घालायला बांध की ग.
येऊन भेटूया.
चेन लाव.
मुलाच काय कानाचं?
हा हा, पिशवीत ठेवलं.
मुलांचं काय कानाचं?